श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही अमावस्या पितरांच्या कल्याणासाठी आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. या अमावस्येला संध्याकाळी आपण काही उपाय करायचे आहेत. यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होऊन सुखसमृद्धी प्राप्त होऊ शकते आणि नवीन वर्षाची मंगलमय सुरुवात होऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यात कडाक्याची थंडी असते, त्यामुळे या काळात केलेले दान आणि सेवा अधिक फलदायी ठरते. हे दान थेट पितरांना पोहोचते आणि त्यांचे आशीर्वाद मिळून पितृदोषातून मुक्ती मिळते. या अमावस्येला आपण हे 5 उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर आपण पहिला उपाय पाहूयात. उबदार कपडे आणि अन्नाचे दान. मार्गशीर्ष महिन्यात थंडी जास्त असल्याने गरजू व्यक्तींना शाल, ब्लँकेट किंवा लोकरीचे कपडे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. हे दान नेहमी आपल्या पूर्वजांच्या नावाने करावे. यामुळे घरात शांतता नांदते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. वस्त्रदानासोबतच अन्नदान करणेही श्रेष्ठ मानले जाते. त्याचबरोबर पशुपक्ष्यांना अन्न द्या. आपले पितर पशुपक्ष्यांच्या रूपात येऊन आपले भोजन ग्रहण करतात. अमावस्येच्या दिवशी कावळा, गाय आणि कुत्रा यांना अन्न खायला दिल्याने पितृदोष कमी होतो. पितरांच्या आशीर्वादाने रखडलेली कामे मार्गी लागतात. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी एखाद्या पवित्र नदीत स्नान करण्याचे मोठे महत्त्व आहे. जर नदीवर जाणे शक्य नसेल तर घरातील अंघोळीच्या पाण्यात थोडे गंगाजल टाकून स्नान करावे. स्नानानंतर पितरांच्या नावाने तर्पण करावे, ज्यामुळे त्यांना गती मिळते आणि ते आपल्यावर प्रसन्न होतात. दक्षिण दिशेला मोहरीच्या तेलाचा दिवाही लावायचा आहे. दक्षिण ही पितरांची दिशा मानली जाते. अमावस्येच्या रात्री घराच्या दक्षिण कोपऱ्यात किंवा दक्षिण दिशेला मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे पितरांचा मार्ग सुकर होतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची पूजाही करायची आहे. आपला पाचवा उपाय आहे पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. संध्याकाळी पिंपळाच्या झाडामध्ये देवाचा आणि पितरांचा वास असतो. अमावस्येच्या संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा आणि मनोभावे प्रार्थना करावी. शक्य असल्यास पिंपळाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घालाव्यात. या उपायामुळे पितृदोषाचा प्रभाव मोठ्या प्रमाणात कमी होतो. त्यामुळे अतिशय प्रभावी असा अगदी छोटासा उपाय करून तुम्ही नक्की आपल्या पितृदोषातून मुक्ती मिळवू शकता.
तर नक्की सायंकाळी, अमावस्येच्या सायंकाळी हा उपाय तुम्ही करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पितरांचा आशीर्वाद मिळेल. तर स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.